निघ. ये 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 ना. ए मरीज. तर आत्ता वाजले दुपारचे 11 आणि जेवण वगैरे सगळं आटपलं आहे. आणि काय करू म्हणजे करमत पण नव्हतं आणि म्हणता नाही एखादं असं काम करावं असं वाटायचं होतं मला, म्हणजे खूप कमी होतं असं की जास्त काम आवरावं असं वाटतं. तर म्हटलं हे जे डबे आहे ना रॅकवर, तर ते घसू आपण, कारण आहे ना दळण दळत राहते दररोज गिरणी चालते संध्याकाळची, त्याच्यामुळं मग थोडंफार तरी पीठ उडतच घरात आणि मग ते तवाच खराब होऊन जाते, म्हणजे असं बुरकं बुरकं लगेच दिसून येते भांडे. तर म्हटलं मग आहे ना आज आपण घसू थोडेसे आणि थोडेसे व्यवस्थित रॅक करू. या बघा कशी दिसू राहिली. तर आहे ना आता घसू म्हटलं ते भांडे जितके होतील तेवढे. तर आणि किराणा आणले तो पण व्यवस्थित म्हणजे भरेल मी, पण थोडं व्यवस्थित लावून देऊ म्हटलं आज. तर आता आवरायची आहे मला रॅक, जेवणाचे भांडे पण घासायचे तर म्हटलं मग लगेच घसून घेऊ आपण. तर चला सुरुवात करू कामाला आता. आणि जेवढं होईल आजची एवढी बघा रॅक तुम्हाला मी दाखवून देते. हे बघा. तर आता अशी आहे, बघू आता पुढं कशी होती कशी नाही, म्हणजे व्यवस्थित घसून घासून नीटनेटके भांडे लावेल तेव्हा बघू आता. आता पहिले हे डबे ना एक एक कप्पा रिकामा करून घसून कप्पा पुसून मग लगेच भरून ठेवून देत जाईल, म्हणजे जास्त पसारा पण होणार नाही आणि कंटाळा आला बी तरी म्हणजे मग जास्त पसारा दिसणार नाही घरामध्ये. तर चला आवरायला सुरुवात करू आता.